प्रेक्षकांना आयुष्याचा एक फंडा आपण असं म्हणतो किंवा एक जाता जाता एक कानमंत्र काय द्याल तुम्ही?
हो, मी काय फार मोठा नाही आहे की कोणाला कान मंत्र द्यायचा. मी एक सामान्य माणूस आहे. सामान्य माणूस एक चांगलं आयुष्य कसं जगायचं, किंवा आपली स्वप्न असतात, आपल्या आईवडिलांची आपल्याबद्दलची स्वप्न असतात, आपल्या मुलांची आपल्याबद्दलची स्वप्न असतात. आपण रोज सकाळी उठून आपल्याला असं वाटतं की आयुष्य एक मिळालेलं आहे, तर त्या एका आयुष्यामध्ये काय करता येईल आपल्या स्वतःसाठी, आपल्या कुटुंबासाठी, आपल्या मित्रमंडळींसाठी आणि परत समाजासाठी. तर या कालांतराने माझ्या लक्षात आलं की झाडं लावा. निसर्गाची वाट लावलेली आहे या सगळ्या इंडस्ट्रियलायझेशनमध्ये आपण निसर्गाची पूर्ण वाट लावलेली आहे. आणि खरं तर ही जी झाडं आहेत हे ऑक्सिजन देतं आणि आपण ऑक्सिजन घेतो, म्हणजे हे जीवन आहे. हे सर्वाईव्ह झाले तर आपण सर्वाईव्ह होणार आहे. म्हणजे ते हॉकिन्स म्हणून जे सायंटिस्ट होते त्याने सांगितलं की आणखीन 600 वर्ष माणूस, बाकी सगळी माणसं जातील, इतकी वाईट परिस्थिती आपण या पृथ्वीची करून ठेवलेली आहे. तर मला असं वाटतं की एक कलाकार म्हणून माझ्याकडनं जेवढं होईल, आणि मी लोक माझं ऐकतात, आता anirudhha deshmukh सारखे काही रोल्स पॉप्युलर झाल्यामुळे माझं ऐकतात, त्यामुळे या सगळ्या गोष्टी मला सांगाव्याशा वाटतात की आपण सगळ्यांनी मिळून या पृथ्वीची, आपल्या लोकांची, पुढच्या पिढीसाठी आपण काहीतरी चांगलं देऊन जायचं का सगळं गार्बेज आणि कचरा. आपल्याकडे गार्बेज डिस्पोज करायला आता पृथ्वीची वाट लागली आहे. त्याला लोकांना कळत नाही की ते प्लास्टिक कसं जाळायचं, कसं काय करायचं. आजच पेपरमध्ये वाचलं की तो ओझोन लेअर आहे त्याच्यात तो एक गॅप आलेला आहे आणि त्याच्यामुळे तो सूर्य जो डायरेक्ट आपल्या पृथ्वीवर येतो ओझोन लेअर तोडून, त्याच्याने कॅन्सरस रेज येतात.
हो.
असं खूपसं आपणच सगळं वाट लावलेली आहे. तर मला असं वाटतं जाता जाता मी काही फार मोठा नाही आहे की मला काही फार ज्ञान आहे, मला काही फार कळतं अशातलं नाही, पण या प्रवास करता करता काही गोष्टी मला कळल्या, मोठ्या लोकांकडनं मला काही गोष्टी कळल्या. तर आपल्या देशात जे योग प्राणायाम आहे तर ते करा, एक्सरसाइज करा, तुम्हाला ज्या पद्धतीने एक्सरसाइज करा, कारण फिजिकली फिट राहा. कारण कालांतराने काय झालं आहे, आपल्याकडे टेक्नॉलॉजी वाढली म्हणून आता लोक काय 5-5 6-6 मैल चालत जात नाही शेतात. आयतं तुम्हाला खाली बसलं की मेट्रो आहे, टॅक्सी आहे, बस आहे, रिक्षा आहे, गाड्या आहेत, याच्याने तुम्ही चालणं कमी झालं तर हेल्थ इश्यूज सुरू होत आहेत. पूर्वीचं जे आपण सात्विक जेवण आपण म्हणतो तसं आता लोक कमर्शियल अन्नामध्ये सुद्धा भेसळ करायला लागले. तर त्यामुळे मी एक माझी जगायची पद्धत सुरू केली आहे. जसं मी साखर खात नाही, का मी नॉन व्हेजिटेरियन खात नाही, मी कुठलाही मांस मटण खात नाही. हे मी माझ्या पद्धतीने माझे सोल्युशन शोधून काढलेलं आहे. ते परफेक्टच आहे असं माझं काही म्हणणं नाही, पण ते मला सूट होत आहेत आणि माझ्याकडे ती एनर्जी येते, मला काम करायचं हुरूप येतो, मला सकाळी उठल्यानंतर काहीतरी आयुष्यामध्ये करावं असं वाटतं. सो ही एनर्जी आहे तर ती तशीच एनर्जी तुमच्यामध्ये येऊ दे. आपल्या तुम्ही सुदृढ झाला, तुम्ही यशस्वी झाला तर आपण सगळे समाज चांगला होईल, देश चांगला होईल.
खरंय, नक्कीच. आणि ही खरंच विचार करण्याची गोष्ट आहे आणि ह्यावर फक्त बोलून नाही तर ह्याच्यावर खरं तर आपण प्रत्येकाने काम करणं सुद्धा तितकंच गरजेचं आहे. तर thank you so much sir, आज तुम्ही आम्हाला वेळ दिलात आणि खूप छान गप्पा झाल्या.
अरे वा,
म्हणजे मी न विचारताच खरं तर मला अनेक प्रश्नांची उत्तरं सुद्धा मिळाली, सो त्यासाठी सुद्धा खूप
कधी कधी मला असं वाटतं मी खूप बोलतो का.
नाही नाही, खरंच खूप छान आणि मस्त धमाल गप्पा झाल्या आपल्या. खूप छान वाटलं तुमच्याशी बोलून.
आणि तुला पण खूप खूप शुभेच्छा. तुझी सुरुवात आहे, BMM केलेलंच आहेस आणि sky is also not the limit.
Thank you. Yes,
तू जे मनात इच्छा धरशील, जी स्वप्न बघशील आणि बघ, मोठी मोठी स्वप्न बघ आणि ती पूर्ण होतातच.
नक्कीच,
त्याला सातत्य लागतं, त्याला कन्सिस्टन्सी लागते, जिद्द लागते.
अगदी.
आई वडील आपल्या सपोर्टला असतातच.
हो.
मुलांमध्ये काहीतरी क्वालिटी दिसली तर ते आणखीन सपोर्ट करतात.
नक्कीच.
तर तुझ्यामध्ये आहेच तर all the best, lots of blessings, take care,
Thank you so much.
thank you.